वयोवृद्ध महिलेची सोन्याची पोत खेचून नेणारे दोन आरोपींना एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट एकनं जेरबंद केलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका वयोवृद्ध महिलेचा नाशिक वकीलवाडी येथून पाठलाग करून ती महिला घरात जात असताना पत्ता विचारण्याच्या बहाण्याने तिच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून संशयित प्रथमेश उशीर, राहणार टाकळी उपनगर नाशिक, जोएल डॅनिल म्हस्के वय एकोणावीस, राहणार पारिजातनगर जेल रोड यांनी हा गुन्हा केला होता. पोलिसांनी या दोघांना सापळा रचून अटक केली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोपेड ॲक्सेस तसेच सोन्याचे मंगळसूत्र तसेच सोन्याची लगड असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सुदाम सांगळे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हस्के, प्रशांत मरकड, महेश साळुंके, रमेश कोळी यांनी ही कामगिरी केली. गुड्डू शेख, Disha News, Nashik.